म्हणत आजचा आज काय झोपून कसं काय ब्लॉग वगैरे बनवतोय. तर विषय काय आहे, ह्या दोघी जरा बऱ्यापैकी झालोय, तर मी पडलोय आजारी. हे काय गोळ्या दिल्या डॉक्टरने माझ्यासाठी. मम्मी गोळ्या औषध खाल्ले का तुझ्या?
हम्म. गोळ्या संपल्या मग.
तर मी संपला, पण मला सर्दी झाली ना. तर चला आता जीवला गेलो तर जीवरून गोळ्या घेऊन आलो, जरा झोपा म्हणलं. तर स्नेहलला सांगितलंय बाजरीची भाकर आणि चिकन आणलंय, चिकन तेवढं बनव म्हणलं.
चिकन.
म्हणलं कसं जेवण केलं जरा तरतरी घेईन, आहे का ना?
मग काय, मग काय हेल्दी खायचं असतं.
हम्म?
मी पालकची भाजी बनवली ना,
खातो ते पण खातो, ते पण खातो. हम्म?
चालतंय.
पुढचा ब्लॉग करतो कंटिन्यू. हम्म?
बघा का भाकरी फुगली
भाकरी इथं बाजरीची भाकर आहे शेवटची, तर भाजली तिने.
शेवटची.
आणि आता घेते चिकन करून. हम्म?
हो,
तुझं आहे का बरोबर आहे का तू?
माझं बरंच आहे.
बरंच आहे का?
मग काय,
हसते काय? तुमची सगळ्यांची दुखणे आलेत.
हा मग काय गं,
हां, तर <clears throat> परवा दिवशी काय केलं, इथला पाईप फुटला होता आमचा आणि ही योगा इथे पाईप चिरला होता, त्याच्यामुळे मी काय केलं, नवीन आणला पाईप. हम्म? काय झालं, खराब झाले का?
टाकून देते
का होय, काय झालं, खराब झालं?
हे गाणं अशी.
होय, चला.
तुम्ही झोपा, झाल्या उठवते मी तुम्हाला.
हम्म? झाल्या उठव मला. हा डोकं हे जाम झालं.
हम्म.
बनव रेसिपी, सा रेसिपी करताना. हम्म?
मग कुठं गाणं वाजतात.
हा. चला थोड्या वेळ झोप खातो, बाकी स्नेहल बनवते आता चिकन हे थोडं रस्ता थोडं मिठाचा ठेव. हम्म?
हम्म.
खायला.
चालतंय.
हम्म.
तर बघा मगाशी त्यांनी चिकन आणून दिलतं आणि मी चिकन बनवलंय पण. हे बघा असं मस्तपैकी चिकन बनवलंय. तर चला आता त्यांना जाते उठवायला. त्यांचं दुखतंय बघा डोकं, सर्दीन खोकला येतोय. तर बघा झोपला तिकडे जिमे. जिमे य आले बघा. तर चला बघू कुणा कुणाचं काय काय चालू आहे. इकडं मम्मी शिवतात बघा ब्लाऊज, इकडं काय लावलंय आणि इकडे झोपल्यात बघा. ओ उठा की उठा, चिकन बनवून ठेवलंय मी मगाशीच गरम गरम खायला.
हम्म.
म्हणलं गोळ्या बिळ्या खात नाही. बघा गोळ्या इथंच इथं बाम गोळ्या, डोकं हे दुखते त्यामुळे बाम लावते मी. उठा की, हो किती खोकतायत.
हम्म.
उठा की. का हो? अहो स्वयंपाक केला मी, ते चिकन केलंय, बाजरीच्या भाकरी केल्यात मस्तपैकी.
उठत नाही काय?
नाही उठत, उठवा की.
ए उठके उठकी जेवायला.
गोळ्या खायच्या तर गोळ्या खायच्यात.
आ
ही बघा संगोबाचा व्हिडिओ आपला.
उठ जेवायला उठ.
उठतो आणि जेवायला एकदा.
उठा की मग, आणू का? उठा की मग. सर्दी जाम झाल्यात व
हम्म, सर्दी झाली त्याला. आपल्या दोघीची गेली दवाखान्यात गेल्यामुळं आणि आता चालू झालं फिरायला मग.
आमच्या दोघींची गेली आणि ह्यांना चालू झाले. मग काय तर बघा आता उठवते आणि जेवायला घालते, गोळ्या द्यायच्यात खायला अजून.
हम्म.
तर तुमचं चालू आहे ब्लाऊज, चला तुम्हाला पण जेवायला वाढते.
हो, ते अर्जंट आहे.
जेवण केलं आणि झोप खाल्ली आणि इकडं काय केलंय बघा, <clears throat> स्नेहलने आणली माझ्यासाठी कॉफी आणली. सुटी काय करते?
चहा बनवते.
चहा बनवते होय. मम्मीसाठी चहा. आणि मम्मी इकडं आपलं काय बघते भजन.
लाव किती.
बरं लावतो.
तुम्ही बघितलं
काय म्हणते मम्मी?
जिमीत वर येऊन गेली. आपण बसलो इकडे आणि जिमी तिकडे येऊन गेली.
होय,
मग काय तर
मग काय, मी दिसली इथनं की गेली निघून.
इकडं आली चहा घेऊन, इकडं कॉफी. हा
इथवर आलते, मी दिसली की गेली निघून.
बघा, नाही तर काय तर घेऊन जाईन. बघा हे दिवाळी फिवाळी
काय नाही घेऊन.
काय नाही घेऊन जात तसं.
घेऊन चांगलं तरी.
मग आपण सगळे इकडं मला ते ते तिकडे बोर झाले असं म्हणून आले असं आपल्याला बघायला हाय का म्हणून.
होय, बरं बरं चल.
चहात साखर टाकलीच नाही.
टाकली
बघ की मग.
मी चहा आणणार ना, मी कॉफी आणली.
मग चहा साखरच टाकली.
तुम्हालाच कमी साखर लागते.
कमी साखर खाल्लेलीच सगळ्यात चांगलं असतं.
नाही होय साखर खरंच
खरंच ना.
कस काय
टाकली, खरंच टाकली मी. हा टाकली म्हणा.
नाही असं ते प्या आता, काय नसतं प्या.
तुम्हाला सपाक चहा लागतो म्हणून थोडी टाकलेली.
होय, काय नाही, दोघी बी एकासारख्याच. एकीला सपाक म्हणलं तर गोडच लागतं दोघीला पण चहा. काय हसताय, प्या.
हाय नमस्कार सगळ्यांना, गुड मॉर्निंग. कसे आहे सगळे, बरे आहेत ना? तर बघा आज आहे दुसरा दिवस आणि तुम्हाला तर माहिती की ते आजारी आहेत बघा, त्यांचं घसा, डोकं, नरडं म्हणजे नाही का नाक बीक सगळं जाम झाले आणि त्यामुळं रात्री नीट जेवलं पण नाहीत. तर बघा आता आंघोळ वगैरे झाली, रात्री बळच जेवायला घातलं आणि गोळ्या खाऊन झोपवलं, तेव्हा कुठं आता बरं वाटायला लागले. आणि माझी आंघोळ झाली बघा, चहा पाणी पण झालं. तर बघा त्यांची पण आंघोळ झाली, बघू ती काय करतात, विचारू आपण बरं आहे का. तर बघा सकाळ सकाळ मस्त पैकी तरी फुसफुस करतातच. बरं आहे का? हां गोळ्या खाल्ल्या नाहीत रात्री का खाल्ल्या हो? आणून दिल त्या पण खाल्ल्या.
रात्री खाल्ली गोळ.
होय कसं झालं, डोळं सुजल्या का दिसते तर आहे का नाही?
हम्म.
डोळं सुजल्या का दिसते तर.
माझं असलं दिसणारच ना.
होय आमचा आजार गेला मम्मीचा माझा, म्हणजे आम्हाला पण हेच होत होतं, सर्दी खोकला आणि खोकल्याने डोकं दुखत होतं.
मग
आता ह्यांना पण तसंच झालंय.
मग काय,
मग काय बघ कसं फुसफुस करतात.
मी कालचा व्हिडिओ बघतोय. ठीक आहे.
हो काय आपला व्हिडिओ आलेला आहे बघा, काल तुळशीचं लग्न झालं तो. हे बघा मग काय करू नाश्त्याला? पोहे
बनवा काय पण.
काय पण. चव येते का? चव लागते का तोंडाला?
तोंडाला चव यासारखं काहीतरी बनवा.
चव यायसारखं. बरं, चव यासारखं काहीतरी बनवते. आणि अजून काय
अजून आणि काहीतरी लाडू चिवडा खायला काय.
आणू का? तिखट
तिखट होय लाडूचा,
तिखट लाडू आहे काय तवा?
गोड लाडू आणि काहीतरी.
बरं, तर चला आता यांना लाडू देते. मी तेवढंच सकाळ सकाळ काहीतरी खाते ना. तशी तर दिवाळी आहेच. तर बघा, होय, जास्त होत असलं तर दवाखान्यात जायचं का मग?
काल रात्री चालू जाऊ.
पण तुम्ही नुसतं गोळ्या घेऊन आलात, आता दवाखान्यात जाऊ म्हणलं.
बघा थोड्या वेळ.
बघू थोड्या वेळानं.
हॉस्पिटल उघडलं नव्हतं, लवकर उघडत नाही कधी.
हम्म मग काय तर. बघा आमचा व्हिडिओ
बघत नाहीत पब्लिक एवढं.
व्हिडिओ पब्लिक बघत नाही, असं का करता? आम्ही इतक्या मेहनतीने व्हिडिओ बनवतो आणि तुम्ही बघत नाहीत. हे बघा तुळशीचं लग्न. तर ज्यांनी बघितलं नाही ती नक्कीच जाऊन बघा sagar sweetyच्या फॅमिलीमध्ये हा व्हिडिओ. बघा तुळशीचं लग्न कसं कसं झालं ते बघा. तर चला व्हिडिओला करते तर एंड. ह्यांना देते काहीतरी नाश्ता. आणि नेक्स्ट ब्लॉग काय आहे ते नक्की बघा कमेंट करून. ह्यांच्यासाठी स्पेशल मी काय बनवते. तर चला व्हिडिओला करते इथं एंड. बाय.